हे वर्ल्ड हेरिटेज आहे. तुम्ही पिंक सिटी आहे, तुम्ही हा पॅलेस बघा, तुम्ही हा ताजमहल बघायला जावा. आपण महाराष्ट्रात आल्यानंतर आपण सांगतो का हो की रायगड बघा, राजगड बघा? आपण सांगायला पाहिजे आपल्या महाराजांनी काय करून ठेवलंय. जगात 12 राजे होऊन गेले. जागतिक 12 राजांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे स्वतःची गादी त्यांनी स्वतः निर्माण केली. ते कुणाला मारून, आपल्या वडिलांना मारून राजे झाले नाही. त्यांनी लोकांसाठी स्वराज्य निर्माण केलं. ते जे 12 राजे आहेत त्यांचं कणभर आहे हो, पण ती लोक हातभर सांगतात. आपला राजाचं आबाळभर आहे, आपण सांगायला कमी पडतो कुठेतरी. त्यामुळे आम्ही ही जागर गडकिल्ले मोहीम ही चालू केलेली आहे. बाळांना, तुमच्यातलं कोण गेलं का रे किल्ल्यांवर? जे गेलं असेल त्यांनी हात वर करा बरं. वा वा, बरीचशी मंडळी जाऊन आलेली आहे. तर एकच सांगतो, बोलणारे भरपूर आहे, बोलणारे भरपूर आहेत, पण वेळेचं आणि काळ, हात खाली घ्या, वेळेचं आणि काळाचं बंधन आहे. जाता जाता एकच सांगतो आमच्या गडकिल्ले मार्फत, <clears throat> जिंदगी का क्या भरोसा, जिंदगी का क्या भरोसा, कल ही मौत आ जाए, लेकिन हम जो काम करने जा रहे हैं वो लोगों के काम आ जाए, लोगों के काम आ जाए. धन्यवाद, आपण इथं बोलण्याला संधी दिली. मी सर्व मुख्याध्यापक, शाळे शिक्षक, विद्यार्थिनी, विद्यार्थी, सर्व शाळेतील कर्मचारी आणि सर्व सन्मान्य नागरिकांतर्फे आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.